अकोला शहरासह संपूर्ण जिल्ह्यात काल रात्री विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस बरसला. काल झालेल्या पावसामुळे शेती पिकांसह फळबागांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हवामान खात्यातर्फे अकोला शहरात एकशे चाळीस पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून अकोला शहरात काल अतिवृष्टी झाल्याचे सांगण्यात आले. संपूर्ण जिल्ह्यात काल रात्री अठ्ठेचाळीस पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस पडण्याची माहिती नैसर्गिक आपत्ती विभागाने दिली आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये मागील चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट दोन पावसाची नोंद झाली असून अकोला हवामान केंद्राचं रेनगेजनुसार अकोला शहरामध्ये एकशे चाळीस पॉईंट सात मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. जिल्ह्यातील सर्व सर्कलमध्ये पाऊस झाला असून त्या माध्यमातून जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद झालेली आपल्याला दिसून येत आहे.
अकोला शहरामध्ये अतिवृष्टी झाली का?
हो, अकोला शहरामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. एकशे चाळीस पॉईंट सात हवामान वेधशाळेच्या अहवालानुसार पावसाची नोंद या ठिकाणी झालेली आहे.
सर, शेतपीक नुकसान संदर्भात काही आलेलं आहे की माहिती?
कालपासून झालेल्या या पावसाच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व तालुका स्तरावर जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये शेतीचं, घरांचं यांचा अहवाल प्राप्त करण्याच्या अनुषंगाने कारवाई चालू असून अहवाल आल्यानंतर तो सांगण्यात येईल.